तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. Vidnyanam Janhitay, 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 Vidnyanam Janhitay.
वा वा वा, काय मस्त होता आजचा मेन्यू. म्हणजे व्हेजी सूपपासून पुलावपर्यंत सगळं एकदम बेस्ट झालं होतं.
Thank you. हे घे मुखवास.
हो, thank you thank you. Yes. आणि विशेष म्हणजे सगळे पदार्थ एकदम चवदार, स्वादिष्ट.
हम्म हम्म
मोड आलेल्या कडधान्याची कोशिंबीर केली होतीस ना, ती तर एक नंबर झाली होती.
हो.
त्या मोडांची लांबी पण अगदी प्रमाणात होती बरं का.
वा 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 वा.
हम्म.
काय रे, मोडांची लांबी अगदी प्रमाणात असावी, ती कमी किंवा जास्त असू नये, हे तुला कसं रे माहिती?
हम्म.
हां,
अगं तुझे पंडित सर ते मागच्या वेळेला आले होते की नाही आपल्याला त्या.
बाप रे, तेव्हा तू त्यांना किती प्रश्न विचारले होतेस अक्षय.
हे बघ, म्हणजे तू असशील त्यांची केमिकल इंजिनिअरिंगची विद्यार्थी बरं का, त्याचं कौतुक आहेच मला, पण इथे आल्यानंतर या घरातला सरांचा लाडका विद्यार्थी मी आहे.
हं. हो रे हो, ते सुद्धा तुला अगदी सगळं प्रेमाने समजून सांगत असतात.
हम्म. हम्म.
पण मोडांविषयी ते मागच्या वेळेस काय म्हणाले होते तुला आठवतंय का? हे बघ, जर तू बरोबर उत्तर दिलंस ना तर तुझ्यासाठी माझ्याकडे एक झकास बातमी आहे.
हम्म. ही आता अशी झकास बातमीची वगैरे आमिष दाखवायला मी काही लहान नाही आहे. हां, आणि ते तू मोडांच्या लांबीचं म्हणशील ना, तर ते मी तुला सांगतो, मला आठवतंय भाई, सर त्या दिवशी काय म्हणाले होते की ते कडधान्य असतात ना, त्यांना मोड काढल्यानंतर त्यांची एक ठराविक लांबी हवी, नाहीतर ते त्याच्यातलं काहीतरी असतं, त्याचं काहीतरी होतं.
हं. बोल बोल बोल. हं. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, काहीतरी नाही, विकरांचं म्हणजे एन्झाईम्सचं.
म्हणजे हां, आठवलं आठवलं, येस बरोबर. म्हणजे जर ठराविक लांबीचे मोड नसतील तर त्यातली विकरं म्हणजे एन्झाईम्स नष्ट होतात, बरोबर ना?
हां, बरोबर बरोबर.
<laughs>
पण मी तुला आणखीन एक सांगते, म्हणजे मोडांची लांबी किती असावी हे प्रत्येक कडधान्यानुसार पण बदलतं.
हां.
हां बरं चल, तू बरोबर उत्तर दिलेलं आहेस.
हो. हां, तुझी बातमी सांग.
हां, तर झकास बातमी अशी आहे, पंडित सर आपल्या घरी येणार आहेत, आपल्या घरी जेवायला आणि आपल्याला स्वयंपाक शिकवायला सुद्धा.
हम्म. हायला, काय सांगते सगळं, वा वा, मस्त बातमी दिली आहेस तू.
हो. हम्म ती गंमत अशी, ते असं म्हणाले की अक्षय स्वयंपाक करेल आणि मी त्याला साधा पण तरीसुद्धा स्वादिष्ट, चविष्ट, पौष्टिक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंधन आणि वेळेची बचत करणारा स्वयंपाक कसा करायचा हे शिकवेन.
हां, बर. वा, क्या बात आहे, मस्त. पण अगं म्हणजे या स्वयंपाकासाठी आवश्यक ती सगळी सामाना सुमानाची तयारी केली आहेस ना तू?
हां,
म्हणजे सगळं आहे ना आपल्याकडे?
हो हो हो, या सगळ्याचा विचार मी करून ठेवला आहे.
हां, बर.
हे बघ, आपण एक काम करूया, सर आले ना की आपण त्यांना थेट रुचिराच्या सेटवर घेऊन जाऊया.
हम्म. हम्म. मस्त आयडिया आहे.
हम्म, म्हणजे कसं तुम्हा दोघा गुरु शिष्यांना असं छान मोकळेपणी काम करता येईल, सुटसुटीत.
येस, एकदम.
हम्म.
अरे पण मला एक महत्वाचं सांग की मेन्यू काय आहे त्या दिवशी?
हां, सर म्हणाले की साधच पण शास्त्रशुद्ध म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून आपल्याला जेवण बनवायचंय.
हम्म. हम्म.
काय माहितीये ना, एखादी गोष्ट का करायची, ती करण्यामागचा हेतू काय हे समजून घेऊन आपल्याला ते करायचंय, असं म्हणाले सर.
हम्म. हम्म. आणि हे सगळं सर आपल्याला करून दाखवणार आहेत प्रत्यक्ष.
हो,
वा, आणि मला शिकवणार आहेत. I am so excited. मी वाट बघतोय कधी एकदा रविवार येतो आणि आपण रुचिराच्या सेटवरती जातो.
या सर, या या.
नमस्कार.
रुचिराच्या सेटवर तुमचं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
नमस्कार.
अरे अक्षय, शाबास.
शिष्य शिकायला तयार आहे. येस. पण सर आधी तुम्ही सांगा, चहा घेणार, कॉफी घेणार, काही घेणार का?
नाही, ते चहा बियाचं नंतर बघू आपण.
बर.
सध्या तू जेवायला काय घालणार असं मला ते पहिल्यांदा सांग.
इथे ही तूरडाळ वरणासाठी, तांदूळ भात करण्यासाठी मस्त व्यवस्थित भिजवून ठेवलेले आहेत.
हम्म. हम्म.
भाजीतही पाणी घालून ठेवले.
शाबास. भिजवून ठेवलंस हे खूप चांगलं केलंस तू.
मी तुमची विद्यार्थिनी करते ना नेहमी, तिलाच मी फॉलो केलंय.
हां, पण ते कशा करता ते समजून घ्यायला पाहिजे.
हम्म
भिजवण्याने जी सगळे पाणी असतं ते पाणी प्रत्येक धान्याच्या आतपर्यंत जातं आणि तसं न करता जर आपण डायरेक्टली पाणी घालून धान्य शिजवायला लागलो तर धान्याचं जे बाहेरचं कव्हर असतं ते पहिलं शिजतं, ते फुगतं आणि मग पाणी आत शिरायला ते जास्त त्रास देतं आणि मग एखाद्या वेळेस कमी शिजतं किंवा मधला पार्ट शिजतच नाही.
बर. हम्म. हम्म. हम्म.
हम्म
हो.
त्यामुळे जर पाणी धान्य पाण्यामध्ये भिजवून ठेवलं आणि त्याला पाण्याला आतपर्यंत जायला मुभा दिली, वाव दिला, तर संपूर्ण व्यवस्थित युनिफॉर्म संपूर्ण धान्य व्यवस्थित शिजतं.
हं. चला, म्हणजे आज मला भरपूर नव्या नव्या गोष्टी शिकायला मिळणार आहेत, समजून घ्यायला मिळणार आहेत.
निश्चितच, निश्चितच.
सर तुम्ही म्हणालात ते चांगलं शिजण्यासाठी भिजवायला पाहिजे, हे बरोबर आहे.
बरोबर.
पण मग डाळ किती वेळ भिजवायची, तांदूळ किती वेळ भिजवायचे, याचं काही प्रमाण आहे का?
हो हो. डाळ कमीत कमी तीस मिनटं किंवा त्याच्यापेक्षा जास्त भिजवायला पाहिजे आणि तांदूळ पंधरा वीस मिनटाला पुरतो, कारण तांदूळ हा थोडा पोरस आहे.
बरं, पुरतो. हां
म्हणजे डाळ त्यातलं स्टार्च आहे, प्रोटीननी असं बाइंड केलेलं आहे, त्यामुळे त्याला पाणी आत शिरायला थोडा वेळ लागतो.
हां
त्यामुळे तीस मिनटापेक्षा जास्त डाळ ठेवली तर तेवढी पुरते, तीस मिनटं किंवा कमीत कमी तीस मिनटं किंवा जास्त.
हां. असं.
आणि तांदूळ दहा पंधरा मिनटापासून भिजवला तर एवढा पुरे होतो
म्हणजे आज मला पैकीच्या पैकी मार्क आहेत, भरपूर वेळ व्यवस्थित.
निश्चित, कारण तू तीस मिनटंच भिजवलेलं आहेस.
हो हो हो, एकदम. बरं, मग आता मला सांगा, हे भिजून धान्य आणि सगळं तयार आहे. आता कुकर कुठचा घेऊ?
बरोबर.
म्हणजे ॲल्युमिनियमचा घेऊ, स्टीलचा घेऊ, का आमच्याकडे कोटेड कुकर आहे तो पण घेऊ?
अरे अक्षय, स्टीलचा कुकर. आता इतके साधे साधे प्रश्न विचारणार आहेस का तू सरांना?
असं नाही आहे. स्टीलचा कुकर तेव्हाच वापरायचा जेव्हा आपण अन्न डायरेक्टली त्या कुकरमध्ये शिजवणार आहे.
हम्म.
इथे त्यांनी वापरताना ही तीन वेगळी स्टेनलेस स्टीलची भांडी घेतली आहेत ना, तर ऊर्जा बचतीच्या दृष्टीने ॲल्युमिनियमचा कुकर हा सगळ्यात चांगला,
हम्म.
हां.
पण त्याच्यामध्ये डायरेक्टली काही शिजवायचं नाही, कारण ते शिजवताना ॲल्युमिनियम पार्शली डिझॉल्व्ह होऊन त्या पाण्यामध्ये जातं आणि त्या अन्नामध्ये जर ॲल्युमिनियम गेलं तर अल्झायमर्सचा त्रास होण्याची शक्यता असते.
बर बर. हो. अरे बापरे.
त्यामुळे ॲल्युमिनियमचा कुकर जरूर वापरा, पण त्याच्यामध्ये स्टेनलेस स्टीलची भांडी ठेवा.
बर. हां
जर कुकरमध्ये डायरेक्टली कुक करणार असाल तर स्टेनलेस स्टीलचा कुकर हवा.
हां. मला काय वाटतं सर, आता आपण तर बोलतो पण तिला तोपर्यंत भाजीची तयारी करायला सांगूया.
हो जरूर करू दे ना भाजी.
हां हां.
हां, मी अ, बटाट्याची सालं काढून चिरायला घेते.
हो भाजी करू दे. हो जरूर.
फक्त बटाट्याची सालं काढताना मला तू नेहमी सांगतेस ना, मोड आलेली कडधान्य खायला पाहिजेत वगैरे, तर बटाटे पण नीट बघ, त्याला मोड आलेले असतील तर ते खाऊन चालणार नाही.
अर्थातच अक्षय, काय ना, मोड यायला लागलेल्या बटाट्यांमध्ये सोलेनिन नावाचं रसायन तयार व्हायला लागतं, म्हणजे जे त्या झाडासाठी आवश्यक असतं पण आपल्या शरीरासाठी अपायकारक असतं.
हां. हम्म. हम्म.
त्यामुळे मी मोड आलेले बटाटे घेणारच नाहीये.
मला ना सर अजून एक तुम्हाला विचारायचं आहे ते असं की आमच्याकडे ना तो आपला इलेक्ट्रिकचा कुकर पण आहे, राईस कुकर.
बरोबर. हो.
हां, पण त्यात होतं काय सर की तो खूप हळू शिजवतो सगळं आणि खूप वेळ जातो, मग तो आम्ही नाही वापरत. पण म्हणजे नक्की तो वापरायचा नाही वापरायचा, काय करायचं?
कुठलीही गोष्ट जर हळू शिजवली तर त्यामुळे जी शिजवलेला पदार्थ असतो जो त्याचा स्वाद जास्त येतो, कारण तेवढा वेळ त्याला मिळतो स्वाद यायला.
हां. हम्म. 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 हो.
त्याचप्रमाणे त्यातली जी जीवनसत्व असतात ती कमी टेम्परेचरला शिजवली गेल्यामुळे ती जीवनसत्व तशीच चांगली राहतात आणि जे धान्य शिजवलेलं खातो ते आपल्याला जास्त पौष्टिक आणि जास्त स्वादिष्ट मिळतं.
हम्म. हम्म. हम्म.
हां.
हां, म्हणजे आम्ही गावाकडे चुलीवरती भात. हां.
हा, त्या चुलीवरती ज्या वेळेला म्हणतोस त्याच वेळेला म्हणतो चुलीमधून येणारी ज्वाळा जी असते त्याचं टेम्परेचर अप्रॉक्सिमेटली सहाशे ते आठशे डिग्री सेंटीग्रेड असतं.
हां. हो.
तेच ज्या वेळेला तुम्ही गॅस वापरता या गॅसमधून येणाऱ्या ज्वाळेचं टेम्परेचर बाराशे ते तेराशे डिग्री सेंटीग्रेड असतं.
हम्म. बर.
म्हणून हे सगळं भरभर शिजतं.
हां.
हम्म.
मुंबईच्या लोकांना काय झालंय, वेळेचं एवढं सगळी धावाधाव आहे, त्यामुळे लवकर शिजवणं कसं हे बघायचं
एक्झॅक्टली.
हम्म.
मग तेच तर, म्हणून तर आम्ही तो इलेक्ट्रिक कुकर वापरत नाही ना. म्हणजे माझ्या मनामध्ये कन्फ्युजन काय झालं, त्या कुकरच्या शिट्ट्या नाही होत, तो लवकर शिजवतोय नाही शिजवतोय ते कळत नाही.
कळत नाही.
बरं, इंधनाची बचत नक्की होते की नाही हेही लक्षात येत नाही.
खरं तर इलेक्ट्रिकनी शिजवलेली कुठलीही गोष्ट ही जवळजवळ दोन ते तीन पट इंधनाच्या दृष्टीने महागाची पडते.
हां.
हां.
अरे बापरे.
याचं कारण असं की जी इलेक्ट्रिसिटी तुम्ही तयार केलेली आहे ती इलेक्ट्रिसिटी तयार करतानाच फक्त चाळीस टक्के एफिशियन्सीनी इलेक्ट्रिसिटी तयार झालेली आहे.
हम्म.
म्हणजे साठ टक्के इंधनातली कॅलरिफिक व्हॅल्यू ही संपूर्ण फुकट गेलेली आहे जोपर्यंत तुम्ही इलेक्ट्रिसिटी तयार करत नाही.
बापरे, म्हणजे आपल्याकडे इलेक्ट्रिसिटी येईपर्यंत साठ टक्के वाया गेलेले असतात.
साठ टक्के ऑलरेडी वाया गेलेली आहे.
हो, बर.
त्यामुळे तुम्ही तसं म्हटलं तरी पैशाच्या दृष्टीने जरी महत्त्व नसलं त्याचं, त्यामुळे इलेक्ट्रिक कुकरनी शिजवलेल्या गोष्टी ह्या इंधनाच्या दृष्टीने जास्त महागच, पोषण मूल्याच्या दृष्टीने ते अतिशय चांगलं.
महागच, पण पोषण मूल्याच्या दृष्टीने.
म्हणूनच तर चुलीवरचं जे आपण करतो आणि चुलीवरच्या शिजवलेल्या अन्नाला आपण प्राईम प्राईस देतो, कशाकरता तर ते चवी करता देतो, त्याने मिळणारे जे पोषण आहे त्याच्याकरता देतो.
हं. हं. हो. बर.
तिथे आपण किती इंधन लागलं, किती वापरलं गेलं याचा विचार करत नाही.
नाही, बरोबर बरोबर.
त्यामुळे आपल्याला दोन्ही करायचं आहे, चांगलं पौष्टिक स्वादिष्ट खायचं आहे जास्त पैसे देऊन, का आपल्याला पटपट खायचं आहे कमी पैसे देऊन.
मग आता सर मी घेऊ कुकर लावायला? मग आता स्टीलची भांडी आहेत, तर मी ॲल्युमिनियमचा कुकर घ्यायचा आहे.
हो घे ना, जरूर, येस. हो, ॲल्युमिनियमचा कुकर, कारण तू भांडी स्टीलची वापरतोयस त्याच्याबद्दल काहीच हरकत नाही.
हो हो, Yes.
We can go ahead with this.
आणि सर याला आपल्या मल्टिपल इफेक्ट्स बद्दल पण सांगा ना.
हो, पण मल्टिपल इफेक्ट सांगायच्या आधी
मल्टिपल,
हां.
हां,
ही भांडी तो कशी रचणार आहे हे मला आधी समजून घ्यायचं आहे, मग मी
हां.
मग ह्यातही विज्ञान आहे.
सांगतो. त्यातही भरपूर विज्ञान आहे. आता ह्या सगळ्यातलं सगळ्यात शिजायला वेळ लागणारी गोष्ट कुठली
हं.
नाही माहिती.
तू सांगा?
डाळ.
डाळ, बरोबर आहे.
हं.
त्याच्यानंतर
हं, तांदूळ.
तांदूळ, अगदी बरोबर आहे.
हां.
आणि भाज्या याच्यामध्ये ऐंशी टक्के आधीच पाणी आहे, त्यामुळे त्या शिजायला सगळ्यात कमी वेळ लागणार, बरोबर आहे ना.
हो, बरोबर.
ज्या वेळेला आपण हे डाळीचं भांडं कुकरमध्ये ठेवतो ते सगळ्यात खाली पाहिजे, कारण त्याचं तापमान पहिल्यांदी वरती जाणार आणि
हं. बर. हां,
हं.
जोपर्यंत डाळीचं तापमान ब्याण्णव डिग्री सेंटीग्रेडपर्यंत जात नाही तोपर्यंत डाळ शिजायला सुरुवात होत नाही.
सुरुवात होत नाही. हं.
म्हणून काही वेळेला ज्या आपण महाबळेश्वर किंवा अशा ठिकाणी ज्या वेळेला जातो जिथे आपण उंचावरती गेल्यानंतर तापमान कमी होतं, बॉइलिंग पॉईंटच कमी होतो, डाळ बीळ शिजायला तिथे जास्त वेळ लागतो.
हं. कमी असतं. हं.
वेळ लागतो.
हां, म्हणजे डाळ सगळ्यात खाली.
तसं सग डाळ सगळ्यात खाली.
हां.
आता तांदूळ जो आहे तो शिजायला लागायला त्याचं तापमान कमीत कमी सत्तर डिग्री सेंटीग्रेड लागतं.
बर.
मग हा कुठे ठेवायला पाहिजे?
मग आता डाळीला जास्त तापमान, डाळ सगळ्यात खाली, मग तांदूळ त्याच्या वरती ना?
नाही, कारण जी वाफ तयार करते ती वाफ पहिल्यांदा वरती जाते आणि जे सगळ्यात थंड आहे ते वाफ ते प भांडं पहिलं गरम करायला सुरुवात करते.
हां. हां, तो भाग. हां.
त्यामुळे मग तांदूळ जो आहे तो तांदूळ संपूर्ण वरच्या ह्याच्यामध्ये ठेवायचा
ओ,
हं.
आणि सगळ्यात मधल्या भागामध्ये भाज्या ज्याच्यामध्ये ऑलरेडी भरपूर पाणी आहे, कारण ते जर तुम्ही इतर ठिकाणी ठेवलं तर भाज्या शिजतील पण त्याचा गचका होईल.
मधल्या भागामध्ये. हां. हां, तर हो, गचका होणार. हां, म्हणजे आता खाली डाळ, वर तांदूळ आणि त्याच्यावरती
हां, आणि मध्ये मध्ये भाज्या.
भाजी.
भाज्या.
हं.
हां, म्हणजे म्हणजे असं मी आता हे लावूनच घेतो.
हां.
डाळ, हां, हे हां, आता हे ठेवायचं कुकरमध्ये.
हां, बरोबर.
पण मग आता
हां, कुठला यातला बर्नर वापरणार तू कुकरमधला?
मोठा बर्नर ना, लवकर शिजायला पाहिजे ना.
हां, तेच. कुकरची साईज म्हणजे त्याच्या तळाचा आणि बर्नरची साईज याच्यामध्ये एक स्पेसिफिक प्रमाण लागतं.
हं, तळाचा आकार. हां. हां. किती किती असायला पाहिजे ते?
बर्नरची साईज ही कुकरच्या बॉटमच्या साईजच्या एक तृतीयांश पाहिजे.
बर.
त्याच्यापेक्षा जर मोठं असेल तर जी फ्लेम निघते ती फ्लेम भांड्याच्या बाहेर जाते आणि खूप ऊर्जा फुकट जाते, ती ऊर्जा वापरली जात नाही.
हां. बर बर बर.
त्यामुळे नेहमीच करताना भांड्याचा आकार आणि बर्नरचा आकार याच्यामध्ये जनरली एक तृतीयांश साईज राहील असा तुम्ही विचार करा.
हां. हां. म्हणजे कुकरचं तळ हे बर्नरच्या आकारापेक्षा तिप्पट मोठं पाहिजे.
तीन पटीने जास्त पाहिजे, मोठं पाहिजे.
बर बर.
त्यामुळे कुठलंही भांडं तुम्ही वापराल त्यावेळेला तेवढं बघा की जो भांड्याचा साईज असेल त्याप्रमाणे तुम्ही बर्नर सिलेक्ट करा.
हां. बर. बापरे.
आणि सर, त्याला ना आपल्या शिट्ट्यांच्या लॉजिकबद्दल पण सांगा ना.
आता हा आहे, याला तुम्ही शिट्टी कुकर किंवा विसल कुकर म्हणता का प्रेशर कुकर म्हणता?
नाही, हा प्रेशर कुकर आहे ना.
हां, मग मग तो प्रेशर कुकर का म्हणता? कारण प्रेशरमुळे जे काही तापमान आलेलं आहे त्याच्यामुळे ही शिजण्याची प्रक्रिया पटपट होते.
हो. पटपट होते, बरोबर.
जर आपण प्रेशर येऊ दिलं नाही तर जास्तीत जास्त तापमान शंभर डिग्री सेंटीग्रेड राहील आणि शिजण्याची प्रक्रिया ही शंभर डिग्री सेंटीग्रेडला होईल.
हं. हं. हं.
शिजण्याची प्रक्रिया ही एक प्रकारची केमिकल रिॲक्शन आहे, त्याला एक कायनेटिक्स असतं, म्हणजे त्याचा काहीतरी एक स्पीड असतो, रेट असतो.
हं. हं. बर.
जर दहा डिग्री सेंटीग्रेड टेम्परेचरमध्ये जेवढा इन्क्रीज होईल, जेवढं वाढेल, तेवढी शिग शिजण्याची प्रक्रिया दुप्पट होते.
हं. हं. बर.
त्यामुळे शंभर डिग्री सेंटीग्रेडच्या ऐवजी तुम्ही एकशे दहा डिग्री केलं किंवा एकशे वीस केलं तर जेवढं तुम्हाला शंभर डिग्री सेंटीग्रेड शिजवायला वेळ लागतो त्याच्या एक तृतीयांश किंवा एक चतुर्थांश वेळ होऊ शकतो.
एकशे वीस केलं, एकशे दहा केलं. हां.
म्हणून आपण प्रेशर कुकर वापरतो.
बर. लवकर अन्न.
हां, कारण त्या प्रेशरमुळे त्याचं टेम्परेचर एकशे वीस डिग्री सेंटीग्रेड जातं आणि जोपर्यंत पाण्याची प्रेशर वाढत नाही तोपर्यंत त्याचं टेम्परेचर आपण वाढवू शकत नाही.
बर. बरोबर. आणि अन्न झालं की शिट्ट्या वाजतात, म्हणजे अन्न शिजलं हेही कळतं आपल्याला.
आ, तसं बरोबर आहे म्हटलं तर इंडिकेशन हे प्रेशर आल्याचं इंडिकेशन आहे, पण शिट्टी झाली की शिट्टी जाते का, तर ते प्रेशर कमी करतं,
हां. बर. म्हणजे ओ बर.
कळलं ना? आणि प्रेशर कमी करताना जी शिट्टी झाली, जी वाफ गेली, त्या वाफेबरोबर भरपूर ऊर्जा फुकट गेली.
हां. हो हो.
एक प्रत्येक शिट्टी ही जवळजवळ दहा टक्के ऊर्जेचं लॉस किंवा व्य हे करते, फुकट घालवते.
म्हणजे शिजण्याला वेळ जास्त लागणार परत.
शिजण्याला वेळ नाही जास्त लागत, पण इंधन फुकट जास्त जातं, कारण ते इंधन वापरून आपण पाण्याची वाफ केलेली आणि ती वाफ न वापरता, त्यातली ऊर्जा न वापरता ती वाफ तर आपण नुसतीच हवेत सोडून दिलेली आहे.
हां. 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 ओ.
त्यामुळे खरा जर आपल्याला कुकर चालवायचा असेल तर तो चालवायचा प्रकार असा, म्हणजे पद्धत अशी की कुकर ठेवा, बर्नर चालू करा, शिट्टीकडे लक्ष द्या.
हं. हं. हं.
शिट्टी नाचायला लागली की आपल्याला कळतं की बाबा त्याचं प्रेशर आलं, प्रेशर आलं, प्रेशर आलं.
हं. शिजायला सुरुवात. हां, प्रेशर आलं. बरोबर, बरोबर.
म्हणजे प्रेशर आलं तर ऑटोमॅटिकली त्याच्याबरोबर तेवढं त्याचं तापमान पण येणारच आहे.
हां.
ती शिट्टी हलायला लागली की गॅस मिनिमम करा, बंद नका, मिनिममवरती ठेवा.
हं. बर, मिनिमम करायचं. बर.
आणि जेवढा तीन किंवा चार शिट्ट्या व्हायला वेळ लागतो तेवढा वेळ तो गॅस मिनिममवरती चालू ठेवा.
हं. हां.
नंतर गॅस बंद करा, मग सावकाशीने कुकर उघडा.
हां.
नंतर तेही सांगतो मी, तुमचं अन्न अतिशय व्यवस्थित शिजेल आणि जवळजवळ तीस ते पस्तीस टक्के इंधनाची तुमची बचत होईल.
हं, हं. सर, साधा वरण भात भाजीचा स्वयंपाक करायचा, पण त्यात पण एवढं सगळं विज्ञान दडलेलं आहे.
भरपूर विज्ञान दडलेलं आहे प्रत्येक याच्यामध्ये, चहामध्ये म्हणा, भाज्या शिजवण्यामध्ये म्हणा, डाळ शिजवण्यामध्ये. आता हा दिसतोय तांदूळ मला, हा तांदूळ सिंगल पॉलिश तांदूळ दिसतोय मला.
हो. हो हो हा आम्ही मुद्दामून मागवलाय.
हा, आता सिंगल पॉलिश तांदूळ हा सगळ्यात चांगला, कारण जे राईस ब्रॅन असतं त्याच्यामध्ये बी व्हिटॅमिन भरपूर प्रमाणात असतं आणि आपण जेवढा पॉलिश्ड राईस खाऊ तोपर्यंत तेवढं आपलं बी व्हिटॅमिनचं इंटेक कमी होतो.
हो. हां. बर. हां.
याच्यामधून नॅचरली मिळतं आपल्याला.
हं.
आपले जुने लोक सगळं सिंगल पॉलिश राईसच खायचे. आता आपण सफेद दिसण्याच्या, व्हाईट दिसण्याच्या मागे लागलो, त्यामुळे बरंच वेळेला आपण अन्नाची नासाडी करतो.
म्हणजे हा तांदूळ घेताना पण तुझा वैज्ञानिक दृष्टिकोन होता तर.
अगदीच.
तर सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे तांदूळ व्यवस्थित हां भिजवलेले आणि सगळं आहे.
ही सगळी तयारी झाली.
आता कुकर लावायला पाहिजे. मला एक विचारायचं आहे, मी हे कुकरमध्ये तर आपण शिजवतोच, पण आमच्याकडे मायक्रोवेव्ह पण आहे. मग हे सगळं मायक्रोवेव्हमध्ये शिजवलं तर?
एक तर मायक्रोवेव्हमध्ये शिजवायचं असेल तर हे भांडं तुला बदलायला लागेल, स्टेनलेस स्टीलचं भांडं मायक्रोवेव्हमध्ये चालणार नाही.
हां. हो. हो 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 हो.
दुसरं, मायक्रोवेव्हमध्ये शिजण्याची प्रक्रिया हे धान्य आतून बाहेर शिजतं आणि इथे जे भा धान्य शिजतं ते बाहेरून आत शिजतं.
बर. बर.
हां.
म्हणजे बाहेरचा प्र कवर पहिलं शिजतं आणि ते आत आत जात राहतं.
हां.
मायक्रोवेव्हमधलं आतलं पार्ट जिथे पाणी गेलेलं आहे ते पहिल्यांदा शिजायला लागतं आणि मग ते बाहेर शिजतं.
हां.
त्याच्यामध्ये चांगलं आणि वाईट कसं आहे की जीवनसत्व ही टाईम आणि टेम्परेचर याच्यावरती किती राहिली आहेत शिजवणाऱ्या याच्यामध्ये तयार राहतात.
बर.
मायक्रोवेव्हमध्ये अतिशय पटकन शिजतं, पण टेम्परेचर किती होईल किती जाईल याच्यावरती आपला काही कंट्रोल नसतो.
हो.
त्यामुळे काही जीवनसत्व व्यवस्थित राहतात, काही जीवनसत्वांचं संपूर्ण डिस्ट्रक्शन होतं.
अच्छा.
हां, त्यामुळे कुठल्या जीवनसत्वासाठी आपण ते शिजवतोय, मायक्रोवेव्ह हे पटपट अन्न शिजवण्याची प्रक्रिया आहे.
हां. हं.
न्यूट्रिशन आणि पौष्टिक या दृष्टीने मायक्रोवेव्ह हे चांगलं नाही. जनरली मायक्रोवेव्ह रिहीटिंगसाठी वापरावा शिजवण्याच्या ऐवजी.
हां. हां.
शिजवलेलं आहे आणि अन्न थंड झालेलं आहे, तुम्हाला गरम करायचं आहे, त्याच्यासाठी तुम्ही मायक्रोवेव्ह वापरा.
हं.
नाही, मी काय म्हणते, झालेत का तुझे प्रश्न?
हो झाले.
स्वयंपाक आपल्याला पुढे सरकवायचा आहे.
हां, स्वयंपाक जाऊ दे पुढे.
हो हो, स्वयंपाक पुढे सरकवायचा.
हं?
चला चला, कुकर लावून घेतो मी. हां.
सर, अक्षय, आता तुम्ही खरंच जरा निवांत बसा, तोपर्यंत मी तुमच्यासाठी गरमागरम चहा करते.
वा, चहा तर एकदम झकास झालाय, पण चकल्या पण तुझ्या अतिशय खुसखुशीत खमंग झाल्यात, याची मला खात्री नव्हती, पण हे खूपच छान झालंय.
Thank you.
सर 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 सर, चहाचं कौतुक करा तुम्ही, म्हणजे तुमची विद्यार्थिनी चहा फारच सुंदर करते. चकल्यांचं क्रेडिट तिचं नाही हं. चकल्या माझ्या आईने करून पाठवल्या आहेत.
सर, मी चकल्यांचं क्रेडिट घेणारच नव्हते. काय ना, हे असे कौशल्याचे पदार्थ, विशेषतः तळणीच्या कौशल्याचे पदार्थ ना मला अजिबात जमत नाही. तुम्हाला सांगते, चकल्या, चिरोटे किंवा करंजा हे पदार्थ म्हटले ना की टेन्शन येतं मला. ते मोहन वगैरे.
मोहन? हा कोण आता मोहन? सर काय संस्थेत नवीन डिपार्टमेंट चालू केलं की काय तळण्याचं? त्याचा हेड वगैरे आहे की काय हा मोहन?
नाही नाही, तुझी कल्पना तळण्याचं डिपार्टमेंट चालू करायची अतिशय स्तुत्य आहे, पण मोहन ह्याला पूर्वी आपण डालडा म्हणून म्हणायचो, त्याला मराठीत आपण मोहन म्हणतो.
बर.
It is actually hydrogenated fatty oil, म्हणजे जे आपण तेल वापरतो तळणारा, त्या तेलामध्ये तीन प्रकार असतात.
हम्म.
एक सॅच्युरेटेड ऑइल असतं, म्हणजे कोकोनट ऑइल समजा म्हणा की नारळाचं तेल, हे सॅच्युरेटेड असतं.
हम्म.
नंतर सनफ्लॉवर आहे, हे पॉली अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स असतात त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये मल्टिपल डबल बॉन्ड्स असतात, किंवा मोनो अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स असतात. म्हणजे for example alpha linoleic acid, म्हणजे ओमेगा थ्री जे आपल्या शरीराला खूप उपयोगी आहे असं म्हणतात, ती मोनो अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स असतात.
बर. हां. बर.
पण ती सॉलिड नसतात, ती लिक्विड फॉर्ममध्ये असतात. ज्यावेळेला आपण ते सॅच्युरेट करतो हायड्रोजनेशन करून, त्यावेळेला त्याला तुपासारखा तुपासारखं टेक्स्चर येतं त्याला, त्याला आपण मोहन गळतो.
हम्म. बर.
त्यामुळे जर हायड्रोजनेटेड फॅटी ऑइल्स पण घालू शकतो किंवा साजूक तूप असेल तर साजूक तूपसुद्धा चालू शकतं तिथे.
मी मला थोडं थोडं कळलं, सगळं नीट नाही कळलं, पण म्हणजे हे तळणीसाठी जे आपण तयार करतो प्रिपरेशन, त्या पिठात घालायचं.
हा म्हणजे पीठ मळताना थोडंसं गरम गरम तर करायला लागणारच, कारण जोपर्यंत गरम करत नाही तोपर्यंत ते लिक्विड फॉर्ममध्ये नसतं, ते सॉलिड फॉर्ममध्ये असतं.
हां. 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 हां.
तरच त्याला मग ते पापुद्रे, पदर हे जे प्रकार आहेत हे सुटतात.
हां, हां, हां.
याचं कारण असं की ज्या वेळेला आपण ते तळायला सुरुवात करतो त्यावेळेला जे आपल्या मळणीमध्ये आपण पाणी घेतलेलं असतं ते पाणी इव्हॅपरेट व्हायला लागतं.
हं. हं.
ते इव्हॅपरेट होताना त्याचा वास घनमान बऱ्याच प्रकारे वाढतं.
हं, हं. हं.
मग तुझी पुरी फुगते किंवा करंजी हलकी होते किंवा चकल्या खुसखुशीत होतात.
हां. हां. हं.
आता याच्यासाठी तीन प्रकार आपल्याला बघायला पाहिजेत. एक तर चकली कुरकुरीत असू शकते, खुसखुशीत असू शकते किंवा भुसभुशीत किंवा ठिसूळ असू शकते.
हं. हं.
तर मंडळी, आजचा माझा दिवस खूप छान गेला, कारण स्वयंपाकघरात मला काहीच काम नव्हतं. मला फार मजा आली. सरांकडून तर किती किती गोष्टी स्वयंपाकघरातल्या शिकता आल्या, समजून घेता आल्या. अहो, साधं कुकर लावणं असेल पण त्यामध्ये सुद्धा कसं विज्ञान आहे हे आज सरांनी आपल्याला सांगितलं. आता पुढचा जो एपिसोड आहे ना, या पुढच्या भागामध्ये फोडणी मागचं विज्ञान आपण समजून घेणार आहोत. शिकूया आणि बघूया पुढच्या एपिसोडमध्ये. भेटूया.
तर्क सुसंगत विचारसरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. Vidnyanam Janhitay, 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 Vidnyanam Janhitay.